ताई, रोहिणीताई वगैरे त्यांचे कार्यकर्ते वगैरे धमक्या देतात, आम्ही तुम्हाला बघून घेऊ.
प्रत्यक्ष रोहिणीताईंनीच कधी धमकी आली तुम्हाला?
ताई पण देतात आणि पदाधिकारी पण देतात त्यांचे, की बुवा आम्ही गुन्हा दाखल केला वगैरे, आमचं नाव घेतलं तर आम्ही तुम्हाला बघून घेऊ.
chakankar यांच्याकडे एक व्यथा मांडलेली, तर आपली नेमकी तक्रार काय आहे आणि आपली काय मागणी आहे?
माझ्या सासरच्या लोकांकडनं मला त्रास आहे, नवरा सांभाळत नाही, छोटं बाळ घेऊन मला राहावं लागते. आणि माझा नवरा खड खडसे यांचा, रोहिणीताई यांचा पी ए.
नाव काय त्याचं?
तो पांडुरंग पुरुषोत्तम नाफडे, राहणार तडणी.
नाव नाव.
अं, तो एका घोटाळ्याच्या याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये फरार आरोपी आहे, त्याच्यामुळे ते मला पैशांसाठी खूप त्रास देतात. मुलीला सुद्धा वागवत नाही.
मग आता तक्रार नेमकी
त्रास पैशांसाठी देतात, मारझोड करतात.
किती पैसे मागितले आतापर्यंत काही?
ते जसे मागले तसे भाऊ देत गेला, वडील गेला.
जसे दिले तसे मी फोनपे त्यांना लॉजिंगवरती ठेवलं होतं, तिथं पण मी पैसे
कोणाचा दबाव आहे का वरतून तुम्हाला?
ताई,
दिले.
कोणाचा दबाव आहे का?
तुमची तक्रार नवऱ्याविरोधात आहे का रोहिणीताईंविरोधात आहे?
माझी सासरच्या लोकांविरोधात, पण ताई, रोहिणीताई वगैरे त्यांचे कार्यकर्ते वगैरे धमक्या देतात, आम्ही तुम्हाला बघून घेऊ.
प्रत्यक्ष रोहिणीताईंनीच कधी धमकी आली तुम्हाला?
ताई पण देतात आणि पदाधिकारी पण देतात त्यांचे.
का धमक्या देतात ते, कारण काय सांगतात?
ते नाही माहिती मला, पण ते देतात की बुवा आम्ही गुन्हा दाखल केला वगैरे, आमचं नाव घेतलं तर आम्ही तुम्हाला बघून घेऊ.
काय म्हणतात ते?
त्या दबावाखाली मी आतापर्यंत गुन्हा नोंद नाही केला, पण माझ्या आणि मुलीच्या भविष्यासाठी मी आता गुन्हा नोंद करते.
आता किती आतापर्यंत पैसे तुम्ही दिलेले आहेत?
मी ना मी अशी कॅश त्यांना तीस हजार दिलेले होते आणि असे ऑनलाईन त्यांना लॉजवरती दिलेले आहे.
हां.
तो फरार आरोपी असताना हॉटेलमध्ये राहिला.
ते फरार फरार असताना लॉजवरती पैसे दिलेले आहे.
रक्कम किती दिलेली आहे आतापर्यंत?
रक्कम तशी जशी लागली तसे आणि सामान पण घेऊन दिलेला होता बाकीचा.
मला संकेत सांगायचे.
त्याला सोनं वगैरे ते दिलं, त्याने मोडून टाकलं, माझं पण मोडून टाकलं आणि आपल्यावरती खोटे आरोप करतो तो.
काय मागणी आता?
नाही, पण रोहिणीताई असं म्हटलं होतं की तो पांडुरंग नाफड्या त्यांचा पी ए कधीच नव्हता.
होता तो पीए.
आता त्यांनी माझी पी ए घोषित घोषित केला आहे.
तुम्ही रेकॉर्ड काढू शकतात त्यांचं. आता त्यांनी माझी पीए घोषित केलेलं आहे त्याला.
अरे बूम सुरू बूम.
अ, ताई, आता मागणी काय आपली?
माझी मला आणि माझ्या मुलीला न्याय पाहिजे. मी मुलीला त्याला देऊ शकत नाही, कारण आमच्या दोघांच्या जीवाला धोका आहे त्याच्यापासून.
तिकडे सरको ना तुम्ही थोडा.
नाही, आता तुम्ही पोलीस संरक्षणाची मागणी केली, तुम्ही म्हटलं की जीवाला पण धोका आहे, असं काय घडलं नेमकं?
हो, माझ्या माझ्या परिवाराला आणि मला, माझ्या मुलीला जर काही झालं तर खडसे परिवार, नाफडे परिवार आणि त्यांचे कार्यकर्ते हे लोक जबाबदार राहतील.
नाव काय तुमचं?
माझं सीमा पांडुरंग नाफडे.
तुमचा
चाकणकरांनी काय आश्वासन दिलं आहे आता रुपाली चाकण?
ताई बोलल्या की आम्ही तुमच्या पाठीशी आहे, सगळी यंत्रणा तुमच्या पाठीशी आहे.
तुम्ही तक्रार देणार आहे का मग आता?
हो, मी आता गुन्हा दाखल करणार आहे.
बरं, अ, तुमचं असं म्हणणं आहे की थेट की बुवा rohini khadse यांच्या दबावामुळेच तुमची तक्रार आतापर्यंत दाखल झाली?
हो, त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांच्यामुळे की ते धमक्या देतात जीवे मारायच्या वगैरे, म्हणून आम्ही थांबलेलो गुन्हा दाखल करण्यास.
चाकण.
chakankar यांची भेट घ्यायला आलेले आहेत, बहिणीसोबत तुम्ही आलेले आहात.
माझ्या बहिणीला न्याय मिळण्यासाठी आम्ही इथं इथपर्यंत आलेलो होतो आणि आम्हाला असं का पुढचं असं आहे की आम्हाला न्याय मिळेल.
काय मागणी काय आहे तुमची?
प्रॉब्लेम असा आहे की ताईला आहे ना, ताईला आम्ही पांडुरंग नाफडे rohini khadse P A आहे ना, त्यांना दिलेलं होतं.
हं, लग्नाला
हां, लग्न केलेलं होतं त्याच्याशी.
हं.
मग त्याच्यानंतर त्यांनी फरार वगैरे त्यांचे काही जे हे जे झाले होते घोटाळे वगैरे, त्याच्या फरारमध्ये त्यांनी लॉजिंगवरती राहिलेले होते. माझ्याकडे पैशाची वारंवार मागणी आणि तिला संसारामध्ये काही त्रास वगैरे, मुलगी झाली तेव्हा पण त्यांनी कानातलं पाच दिवसाच्या मध्ये मागितलं होतं.
हं.
मग तेव्हा रात्री मध्यरात्री मी कानातले घेऊन गेलो होतो तिथं.
हं.
हां, तेव्हा ताईंना पण फोन केलेला होता. तेव्हा ताई ताई बोलले होते तुमचा संसार आहे.
कोणच्या ताई?
rohini khadse त्यांना फोन केलेला होता रात्री.
हं. हं.
हां, आणि तेव्हा कानातले पण दिलेले होते. ते लॉजवरती राहिलेले होते इथं jalgaon मध्ये. रेती रेतीचं काम सांगून राहिलेले होते पंधरा दिवस, पंधरा पंधरा दिवसाचे दोन एंट्री आहे त्यांच्या. हां, तिथं पेमेंट मी केलेलं होतं. इथं तीस हजार रुपये कॅश दिलेले होते कालिंका मातेच्या मंदिराजवळ jalgaon ला.
हं.
आणि घरगुती सामान पण घेऊन दिलेला होता आणि पैसपूरवरनं भरपूर सामान पाठवलं आहे, सोनं वगैरे ते सर्व दिलेलं होतं आम्ही त्यांना.
तक्रार काय आहे?
आता त्यांची काय मागणी?
कोणाच्या विरोधात तक्रार आहे तुमची?
तक्रार पांडुरंग पांडुरंग नाफडे.
हं.
पण तो इथे ताईने रोहिणी ताईंचं पण नाव घेतलं की ते.
मग त्यांचे कार्यकर्ते येतात, तर आता हिला कुठे पण अडवतात, तिचं नाव घेतात. आता त्यांचा लाईव्ह जो पी आहे आता कामावरती रोहन महाजन, त्याने पण नाव घेतलेलं होतं. तिथं हातापाई झालेली होती आणि तिच्यातमध्ये हातापाई पोलीस स्टेशनपर्यंत गेलेली होती. तिथं मला पंचवीस हजाराची मागणी केली होती. ते आम्ही इथे केस दाबतो. मुक्ताईनगरवरनं दोन त्यांचे कार्यकर्ते आले होते, फैजपुरातले पण त्यांचे पद अधिकारी आलेले होते आणि त्या प्रेशर खालती आमची एकही दखल घेतली जात नव्हती.
हातापाई झाली मग तुम्ही पोलीस पोल
पंचवीस हजाराची मागणी कोणी केली?
रोहन महाजननी पोलीस यांनी, रोहन मा नाही रोहन महाजननी.
पोलिसांनी?
कोण आहे रोहन महाजन?
तुमची हातापाई झाली मग तुम्ही पोलीस स्टेशनला गुन्हा का नाही दाखल?
त्यांचा पी आहे.
आताचा कोणाचा पी आहे आता?
कोणाचा? rohini khadse. आता त्यांच्यासोबतच असतो तो कंटिन्यू.
तुम्ही पोलिसात गुन्हा का नाही दाखल केला होता मग?
कोणाचा?
पुन्हा छेड छेडखानी झाली तर?
छेडछाणी आणि त्याला नेलं होतं ना तेव्हा तिथं पोलीस स्टेशनला.
हं.
मग त्यांचे जर प्रेशर आला तर मग काही झालंच नाही तिथं.
नापलं किती दिवसापासून सोबत नाही आलं बहिणीच्या?
कमीत कमी एक वर्ष आलं.
लग्न कधी झालं होतं यांचं?
लग्न यांचं दोन हजार तेवीसमध्ये, बावीसमध्ये बावीसमध्ये सॉरी.
तेवीस. हं.
नाव काय तुमचं नाव?
माझं नाव जतीन हेमराज शिरवंशी, मी त्यांचा चालक आहे. आणि आमच्या परिवारास जर काही झालं तर खडसे परिवार, नाफडे परिवार आणि त्यांचे सहकारी जे कार्यकर्ते असतील ते ते जबाबदार आहे.
कृती आहे, मी त्याचा निषेधच करते. आता आत्ताची घटना पाहिली तुम्ही तर मला खरं धक्का बसला jalgaon मध्ये येऊन की ह्या पांडुरंग नाफडे ह्या संदर्भाच्या महिलेने ज्या पद्धतीने तक्रार मांडली हे खरंच खूप धक्कादायक आहे की ह्याच्यामध्ये rohini khadse आणि तिचे कार्यकर्ते त्या महिलेला धमकी देतात आहेत पोलीस स्टेशनमध्ये जाऊ नये म्हणून आणि तक्रार नोंदवू नये. तिचं दोन वर्षाचं बाळ तिच्याबरोबर आहे आणि दीड वर्षापासून ती घराच्या बाहेर आहे.
हे अत्यंत लाजीरवाणी आणि धक्कादायक गोष्ट आहे. राजकीय व्यक्तींची ही गुंडशाही बंद झाली पाहिजे. खरं तर तिला तक्रार नोंदवता सुद्धा पोलीस स्टेशनला येत नाही आहे, इतकं दडपण तिच्यावर आहे आणि अशा पद्धतीने तिला आणि तिच्या भावाला हे लोकं जर धमक्या देत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. मी त्याचा निषेध करते. एस पी सरांना देखील सांगितलेलं आहे आणि हा विषय आम्ही राज्याच्या गृहमंत्र्यांकडे पाठवून देऊ, कारण की अशा पद्धतीने जर कोणी दडपशाही करत असेल, धमकी देत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. आणि हा विकृती समाजातला वाढायचं कारण म्हणजे हे असे लोकांमुळे सुद्धा ह्या विकृती मोठ्या प्रमाणात वाढतात, त्याच्यामुळे त्यांच्यावरती सुद्धा कारवाई केली जाईल. संबंधित तरुणीला आम्ही सांगितलं तुम्ही आज तक्रार नोंद करा, आमचा भरोसा असेल जिल्हा महिला बाल विकास विभाग आणि विधी सेवा प्राधिकरण हे त्यांच्याबरोबर आहेतच आणि आमची पोलीस यंत्रणा सुद्धा त्यांना संरक्षण देईल. त्याच्यामुळे कोणाच्याही धमकीला बळी पडू नये. जी काही घटना घडलेली आहे ती त्यांनी मांडावी. राज्य महिला आयोगाच्या वतीनं
मॅडम, कशा कोणत्या कोणत्या विषयासाठी कोणत्या विषयाशी rohini khadse या धमक्या देत
त्याचा नेमका काय संबंध आहे रोहिणी खडसेंशी? सर एक मिनिट,
अ
आहेत? कोणत्या विषय काय
पांडुरंग नेफाडे यांचा रोहिणी खडसेंशी नेमका संबंध काय
कुठल्या
या प्रकरणात
या प्रकरणात?
याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की तो पांडुरंग नाफडे हा खडसेंचा पी ए आहे आणि तो त्यांच्याकडे काम करत होता, त्याच्यामुळे ह्या महिलेनी त्यांची जी तक्रार त्याच्यामध्येही तक्रार दिलेली आहे. पी ए असल्यामुळे ते प्रकरण दडपण्याचा प्रयत्न त्यांचा आहे आणि या महिलेनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करू नये म्हणून त्यांना धमकी दिला जातो.
मॅडम, तिथे पोलीस संरक्षणाची मागणी केलेली आहे.
पण त्या त्यांनी म्हटलं होतं की पी ए खडसेंचा पी ए कधीच नव्हता नाफडे, असं मागे रोहिणी त्यांनी म्हटलेलं आहे.
मला असं वाटतं आपण हे तपासामध्ये सगळं पुढे येईलच, कारण की आता तक्रारदार आमच्याकडे जे तक्रार करतात ते त्यांनी तक्रारीत तसं म्हटलेलं आहे आणि त्यांच्यावरती यापूर्वी काही गुन्हे दाखल झालेले आहेत, त्याच्यामुळे तो फरार आरोपी आहे असं सांगितलं जातं आहे. पण ठीक आहे, आज आज तक्रारदारांनी आपल्याकडे तक्रार दिली त्या अनुषंगाने आपण माहिती घेऊयात आणि या माहितीमध्ये तपासामध्ये आपल्या सगळ्या गोष्टी समोर येतील.
या
ताई एका
तक्रारदार तक्राराचं नेमकं स्वरूप काय आहे?
विवाहितेची जी तक्रार आहे या
तक्राराचं नेमकं स्वरूप काय त्यामध्ये?
याच्यामध्ये त्यांनी तक्रार अर्ज दिलेला आहे.
तक्रारदार महिला नेमका कोण आहे आणि काय स्वरूप काय स्वरूप आहे तक्रार?
याच्यामध्ये तक्रार अर्ज आता हे इतकं सविस्तर तुम्हाला सांगण्यापेक्षा जेव्हा तपास सुरू होईल तर तपासामध्ये आपण देऊयात. संबंधित पीडित महिलेने आपल्याकडे जी तक्रार दिली ती लेखी स्वरूपात दिलेली आहे. याच्यामध्ये सविस सविस्तर त्याच्यामध्ये त्यांनी दिलेले या तक्रार अर्जामध्ये असं म्हणलं आहे, संबंधित आरोपीने मारहाण करून घराच्या बाहेर काढलेला आहे आणि मानसिक शारीरिक त्रास दिलेला आहे.
थोडक्यात सांगा ना, काय तक्रार
गेले दीड वर्षापासून सांभाळत नसल्यामुळे ही तक्रार पोलीस स्टेशनला द्यायची होती, पण यामध्ये rohini khadse आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी धमकी दिल्यामुळे मी पोलीस स्टेशनला जाऊ शकले नाही. अशा साधारण ह्या स्वरूपाची तक्रार आहे, ती सविस्तर तक्रार याच्यामध्ये दिलेली आहे. आजपासून ती गुन्हा नोंद झाल्यानंतर तपास सुरू होईल, त्याच्यामध्ये अनेक गोष्टी समोर येतील. समोर आल्यानंतर यावरती आपण चर्चा करू.
या
मॅडम, त्या
ताई एका
पांडुरंग नाफडेंच्या पत्नी होत्या का या ज्या आपल्याकडे आता ज्यांनी काही फिरत मागली?
मै त्या
हो,
मॅडम त्या पीडित महिलेचं असंही म्हणणं होतं की अनेक राजकीय पदाधिकाऱ्यांनी त्यांना धमक्या दिलेल्या आहेत आणि पोलीस संरक्षणाची मागणी देखील त्यांनी केलेली आहे.
याच्यामध्ये त्यांनी तेच सांगितलं, तुम्ही त्यांची परिस्थिती पाहिल्या तर त्या फार घाबरलेल्या आहेत. त्यांना कदाचित ह्या लोकांनी धमकी देऊन किंवा त्यांचं एक वाक्य होतं, आता मी ते सांगत नाही की आम्ही कशा पद्धतीने मारू शकतो, त्याच्यामुळं त्यांना ती भीती बसली असल्यामुळं कदाचित त्या तक्रार नोंदवायला की तक्रार नोंदवल्यानंतर पुढे आम्ही काय करू शकतो अशाही धमक्या त्यांना त्यांच्या बोलण्यातून सारखं येत होतं. तरी सविस्तर आमचं जिल्हा महिला बालविकास आणि भरोसा असेल त्यांना विश्वासात घेऊन सविस्तर विचारून घेऊ. मला वाटत नाही त्या त्यांची मानसिक स्थिती ही घाबरल्यामुळे ते आपल्याला सव सविस्तर सांगू शकलेल्या नाहीत, पण आपण त्यांना विश्वासात घेऊन संपूर्ण माहिती घेऊया त्यांच्याकडून नक्की काय झालेलं आहे. पण हे अत्यंत चुकीचं आहे. कोणत्याही व्यक्तीवर अन्याय झाला तर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली तर पोलीस हे कारवाई करत असतात, पण त्या पोलीस स्टेशनपर्यंतही तक्रार देण्यासाठी किंवा पुढे येऊन नंतर परत तक्रार दिल्यानंतर आपलं काय होईल या भीतीपोटी ते आलेलं नाही आहेत. हे अत्यंत धक्कादायक आहे. पण पोलिसांनी ती जबाबदारी घेतलेली आहे. संबंधित पोलीसही चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये त्यांना सहकार्य करतात, पण स्थानिक पातळीवरती राजकीय गुंडगिरी मला ही दिसतीये. त्याच्यामुळं राज्याचे गृहमंत्री अतिशय सक्षमपणे काम पाहतात, त्यांच्याकडे मी जरूर दोन दिवसामध्ये
त्या पीडित महिलेचं असंही म्हणणं होतं की अनेक राजकीय पदाधिकाऱ्यांनी त्यांना धमक्या दिलेल्या आहेत आणि पोलीस संरक्षणाची मागणी देखील त्यांनी केलेली आहे.
याच्यामध्ये त्यांनी तेच सांगितलं, तुम्ही त्यांची परिस्थिती पाहिल्या तर त्या फार घाबरलेल्या आहेत. त्यांना कदाचित ह्या लोकांनी धमकी देऊन किंवा त्यांचं एक वाक्य होतं, आता मी ते सांगत नाही की आम्ही कशा पद्धतीने मारू शकतो, त्याच्यामुळं त्यांना ती भीती बसली असल्यामुळं कदाचित त्या तक्रार नोंदवायला की तक्रार नोंदवल्यानंतर पुढे आम्ही काय करू शकतो अशाही धमक्या त्यांना त्यांच्या बोलण्यातून सारखं येत होतं. तरी सविस्तर आमचं जिल्हा महिला बालविकास आणि भरोसा असेल त्यांना विश्वासात घेऊन सविस्तर विचारून घेऊ. मला वाटत नाही त्या त्यांची मानसिक स्थिती ही घाबरल्यामुळे ते आपल्याला सव सविस्तर सांगू शकलेल्या नाहीत, पण आपण त्यांना विश्वासात घेऊन संपूर्ण माहिती घेऊया त्यांच्याकडून नक्की काय झालेलं आहे. पण हे अत्यंत चुकीचं आहे. कोणत्याही व्यक्तीवर अन्याय झाला तर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली तर पोलीस हे कारवाई करत असतात, पण त्या पोलीस स्टेशनपर्यंतही तक्रार देण्यासाठी किंवा पुढे येऊन नंतर परत तक्रार दिल्यानंतर आपलं काय होईल या भीतीपोटी ते आलेलं नाही आहेत. हे अत्यंत धक्कादायक आहे. पण पोलिसांनी ती जबाबदारी घेतलेली आहे. संबंधित पोलीसही चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये त्यांना सहकार्य करतात, पण स्थानिक पातळीवरती राजकीय गुंडगिरी मला ही दिसतीये. त्याच्यामुळं राज्याचे गृहमंत्री अतिशय सक्षमपणे काम पाहतात, त्यांच्याकडे मी जरूर दोन दिवसामध्ये ही तक्रार अर्ज पाठवून देईन.
एका पक्षाच्या ताई एका पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष ज्या आहेत, एका पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष ज्या आहेत, अशा गंभीर प्रकरणामध्ये त्यांचं नाव येतं, त्यांच्याकडून मुलीलाच धमक्या दिल्या जातात.
पीडित महिलेला संरक्षण देणार आहे मॅडम?
म्हणजे एक महिला मुलीसोबत असं वागू शकते, किती गंभीर वाटतं तुम्हाला?
आता आपणच सगळ्यांनी हे पाहावं, आपल्या समोरची घटना आहे, त्याच्यामुळे मलाच धक्का बसलेला आहे. आजपर्यंत मी महाराष्ट्रात फिरले पण अशा पद्धतीचे केसेस मी पहिल्यांदा अशी केस पाहते. हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि अशा पद्धतीने महिलांना जर धमक्या देत असतील तक्रार नोंदवणे आणि त्यांनी अन्याय सहन केला पाहिजे, हे फारच भयानक परिस्थिती आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये आपण तपास करूया, तपासामध्ये अनेक गोष्टी समोर येतील.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.